रस्त्यासंदर्भातली आपली काय समस्या आहे तुम्ही सांगा थोडीशी.
नमस्कार. हा जो रस्ता आहे मुख्य कोयाळी मरका रस्ता पासून हा शिववस्ती, शिंदेवस्ती, महादेवस्ती रस्ता आहे. हा स्वातंत्र्यपूर्व काळापासूनचा रस्ता आहे. या ठिकाणी अनेक स- म्हणजे ग्रामस्थ वस्ती मोठी लोकांचा राहिला. यामध्ये शेतकरी, मजूर, कामगार, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक हे सर्व वापर करतात. परंतु गेले पंधरा दिवसापूर्वी इथे ह्या ठिकाणी हो का हे जे अ, मध्ये उकरण्यात आलेले जेसीबीने, एक मिनिट इकडं वा. तर इथं उकरल्यामुळे संपूर्ण रस्ता बंद झाला. पावसात तर प्रचंड आमच्या लोकांचे हाल झाले. तर आमची मागणी अशी आहे सरकारकडे की आता राज्याचे मुख्यमंत्री, महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक निर्णय काढला. कोणता? की ज्यांना रस्ते नाही जायला, एखाद्याची प्रायव्हेट जागा असेल तरी प्रायव्हेट मधून रस्ते काढून स्वतः शासनाचे अधिकारी सर्व येऊन पाणी करून नियोजनबद्ध करतात. त्या ठिकाणी स्वतः शासन खर्च करते. मग हा आमचा पन्नास वर्षापूर्वीचा रस्ता आहे. या ठिकाणी जो अडवला हा तर शासकीय रस्ता या ठिकाणी सन दोन हजार एक, दोन हजार पाच, दोन हजार पाच ते दोन हजार दहा अशा दोन टर्ममध्ये कोयाळी ग्रामपंचायत सहित अधिकृत निधी पडलेला आहे. त्याचे हे सर्व पुरावे आम्ही काढलेले आहे. तसे तेरा सात पेपर पुढे येते, तेरा सात एकवीस रोजी सुद्धा हा रोड असा बंद करण्यात आला होता दहशतीने व दडपशाहीने. त्यावेळेला सुद्धा आम्ही सन्माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड आणि तहसीलदार साहेब तत्कालीन यांच्याकडे सर्व कागदपत्रांची पूर्तता केली. त्यांनी या ठिकाणी येऊन हा रस्ता त्यावेळेस खुला केला होता. परंतु आता जाणीवपूर्वक पुन्हा हा रोड अडवण्यात आलेला आहे. तर आमची एक मागणी आहे की त्यावेळेस सुद्धा जिल्हा परिषदच्या तत्कालीन जे अध्यक्ष होते आणि ह्या ठिकाणचे जेडपी मेंबर होते त्यांनी सुद्धा या रोडला मोठ्या प्रमाणावर निधी टाकलेला आहे. याचे सर्व पेपर गावच्या सन्मान्य ग्रामपंचायतीला माहिती आहे. तर आमची अशी आग्रही मागणी आहे की तात्काळ या ठिकाणी तहसीलदार साहेब, स्थानिक ग्रामपंचायतचे सरपंच, स्थानिक तलाठी मॅडम, सर्कल साहेब यांनी येऊन हा रस्ता आम्हाला कायदेशीर याच्यात लवकरात लवकर चालू करून देण्यात यावा. कारण का तर उलटा आज शासन पानंद रोडला स्वतः निधी देते आणि आज शासकीय रस्ता अधिकृत असताना तो बंद केला जातो. ज्यांनी कोणी बंद केलाय त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी आणि हा रस्ता आम्हाला खुला करण्यात यावा ही आमची आग्रही मागणी आहे. आणि अधिकाऱ्यांनी याची तात्काळ दखल करावी, अन्यथा आम्ही ह्या दोन चार दिवसाचा रस्ता खुला झाला नाही तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. आणि ज्या वेळेला जर उद्या काय कुणाचं बरं वाईट झालं तर याची सर्व जबाबदारी कोयाळी ग्रामपंचायतचे सरपंच, कोयाळीगावचे तलाठी, महसूलचे प्रशासकीय अधिकारी, स्थानिक आळंदी पोलीस स्टेशन यांची राहील. ही आमची तुमच्या अं, निवेदनामार्फत आमची तुमच्याकडे मागणी. आणि या संदर्भात आम्ही सर्वांनी मिळून माननीय सन्माननीय तहसीलदार साहेब, सन्माननीय प्रांत साहेब, सन्माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. या संदर्भाचे सर्व पोच आणि ह्या सर्व आमच्या आज ग्रामस्थांच्या सह्या देखील आहे. हो काय टोटल म्हणजे जे काय करायचे ते आम्ही सर्व कायदेशीर पद्धतीने केलेलं आहे. सर्व पेपर अवेलेबल आहे, ते आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. तरी रोड हा लवकरात लवकर खुला करण्यात यावा ही अशी आमची सगळ्यांची मागणी. बरोबर आहे ना?
बरोबर.
ही विनंती. आकाश, बोला की.
कारण की आता हा जो रस्ता अडवण्यात आलेला, हा पूर्वीपासून आम्ही जे लहानपणापासून बघतो तेव्हापासून हा रस्ता होता. खेळायला वगैरे आम्ही यायचो तेव्हा इथं रस्ता होता ना. काही कारणास्तव रस्ता अडवण्यात आला आणि रस्ता अडवण्यामुळे काय झालं की इथं जे ठाकूरशी लहान मुलं आहे, बालवाडीला जातात ते इथं शिवस्तीच्या जिल्हा परिषद शिव शाळा आहे शिवस्तीला, त्यांना येण्या जाण्यासाठी ते शाळा चालू प्रॉब्लेम येणार आहे, अडचण येणार आहे, खूप मोठी अडचण येणार आहे. तसेच अं, महादेव वस्ती, मतवाडी याच्यातली जी मुलं आहे शाळेत शिकण्यासाठी मरकलच्या शाळेत हायस्कूलला जातात, त्यांची बसेस इथून जात होत्या. पण हा रस्ता अडवल्यामुळे आता जी शाळा चालू होईल त्याच्यानंतर ही बसेस त्यांच्या जाणार नाहीये. कारण की शंभर मीटरसाठी इथं रस्ता दिसतो आपल्याला, कोळी मरकल रस्ता शंभर मीटरवरती फक्त, पण एवढ्या रस्ते जाण्यासाठी अडवणूक झालेली आहे. पण त्यासाठी लोक
आठवतंय तसं आम्ही गुरवळायला ते ह्याच रस्त्याने वर यायचो, चालत होते मग इथं.
तुमचं वय किती आहे?
मा वय असं
ऐंशी ऐंशी वर्ष. ऐंशी वर्षापासून यांना माहिती, यांचा इथं स्वतः सगळे यांची जमीन आहे, आमच्या जमिनी आहे, इथं राहिलाय म्हणजे पहिल्यापासून हे.
ऐंशी हा. सगळं पहिल्यापासून म्हणजे इकडं जनावर जातोय, गावातून यायची बाहेर सगळी अशी.
सन्मान.
बहुत बहुतांश ठिकाणी आपण पाहतोय, आमचे वयोवृद्ध आजोबा आहे, आजी आहे, त्यांना आहे ना दवाखान्यात नेण्यासाठी सुद्धा आम्हाला पाच किलोमीटर लांबून फिर फिरून जावं लागतंय. जर त्यांना आता काय झालं, त्यांचं वय झाले, त्यांना टू व्हीलरवरती बसता सुद्धा येत नाही. आणि जर भविष्यात जर त्यांना दवाखान्यात नेताना जर पाच मिनिटं दवाखान्याची सिस्टीम तुम्हाला माहिती, पाच मिनिटं जरी उशीर झाला तर त्यांच्या जीवितास काय धोका होऊ शकतो. आमची तलाठी साहेब, जे महसूल अधिकारी जे साहेब आहेत, त्यांना विनंती आहे, तुम्ही तात्काळ हा रस्ता चालू करून द्या, एवढीच.
प्रकाश तुकाराम भांगरे, वय वर्ष एकवीस, राहणार बालाजीनगर, मेदनकरवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळ राहणार अकोले, जिल्हा अहमदनगर, शिताफीने बालाजीनगर मेदनकरवाडी येथून ताब्यात घेऊन.